CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथे लखपती दिदी सन्मानित, महिला आर्थिक सक्षम होण्यासाठी नाविन्यपूर्ण योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लाल किल्ल्यावरून देशाला उद्देशून भाषण करताना लखपती दिदी योजनेची घोषणा केली. या योजनेनुसार महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी एक ते पाच लाख रुपये कर्ज दिले जाते. आर्थिक दृष्टीने वंचित असलेल्या महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनविण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. ग्रामपंचायत सावरा येथे उमेद अभियानच्या महिला बचत गट आणि यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत भवन येथे लखपती दिदी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष म्हणून सरपंच स्वाती वैभव गुजरकर ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपसभापती वैशाली राऊत, आसेगाव सर्कलचे कोऑर्डिनेटर विक्रम शेटे, प्रभाग संघाचे अध्यक्ष कल्पना सपकाळ, कोषाध्यक्ष सुनीता सोनोने, ग्रामसेवक व्ही व्ही भदे होते. यावेळी कार्यक्रमामध्ये संत सेना महाराज जयंतीचे औचित्य साधून संत सेना महाराज यांच्या फोटोचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विक्रम शेटे यांनी केले, तर पासष्ट लखपती दिदींना प्रमाणपत्र देण्यात आले. योजनेचे वैशिष्ट्य: महिलांना सक्षमीकरणासाठी शासनाने नाविन्यपूर्ण योजना राबविण्यात येत असून या योजनांचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच स्वाती गुजरकर यांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना यावेळी सांगितले. तसेच कल्पना सपकाळ यांनी सुद्धा महिला सक्षम होण्यासाठी योजनांचा लाभ घ्यावा, तसेच ग्रामस्तरावर अडचण आल्यास सहकार्य करू ग्रामसेवक यांनी सांगितले. यावेळी संपूर्ण गावातील महिला बचत गट अध्यक्ष व सदस्य व महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोजगार सेवक राजू धांडे यांनी केले, तर या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन उमेदचे तालुका समन्वयक नितीन वाघ सर यांच्या मार्गदर्शनाखाली सी आर पी मुक्ता पुनकर व मंगला धांडे, मंगला काळे, रेखा राऊत, संगीता पुनकर, सीमा धांडे, मीना धांडे, वर्षा पुनकर यांनी केले. तसेच वृत्तपत्र प्रतिनिधी पवन बेलसरे, नरेश पुनकर, वैभव गुजरकर, ग्रामपंचायत कर्मचारी यांची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा.